बाजूने आपण असं फिरवून घेऊ त्याला, म्हणजे तो थोडा थोडा वितळेल. जशी उष्णता लागेल तसा तो गोळा आपला वितळेल. सर्वांना नमस्ते. आज आपण बघा 8 ते 10 दिवसाची दुधावरची साय साठवून ठेवलेली आहे. तर म्हटलं चला आज आपण घरगुती पद्धतीने तूप कसं बनवायचं, तर मी तुम्हाला बघा आता दाखवते. ही 8-10 दिवसाची साय आपण साठवून ठेवली होती आणि बघा एका बाऊलमध्ये ओतून घेतलं ते आणि पूर्ण एक ग्लास घेतला आहे आणि ग्लासाच्या मदतीने आपण सर्व ते असं एकजीव करून घेऊ. आणि मग ते एकजीव झाला का त्या लोण्याचा बरोबर आहे ना असा गोळा तयार होतो आणि त्यामधील सर्व पाणी ना निघून जातं बाजूला. हे बघा असं पूर्णपणे एक 5-6 मिनटं आपण असं केलं ना तर पूर्ण त्यामधील जे काही दूध असतं ते पातळ ते सर्व एका बाजूला निघतं आणि बरोबर लोण्याचा गोळा तयार होतो. आणि तूप बनवण्याची ना खूप सोपी पद्धत आहे ही. बघा बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता ग्लास घेतलाय तर ग्लास उंच असतो आणि त्यामुळे जास्त दाब बसतो, तर पटपट पटपट असा लोण्याचा गोळा तयार झालाय आपला. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान लोण्याचा गोळा तयार झालाय. आता हा लोण्याचा गोळा आहे ना, तर माझ्या मुलाची खूप इच्छा होती की नाही मलाच हा लोण्याचा गोळा तयार करायचा आहे आणि मीच करणार आहे. तर त्याला म्हटलं कर. तर बघा त्याने खूप छान लोण्याचा गोळा तयार केला आणि त्यामध्ये लोण्याचा गोळा तयार होण्याच्या आधी बर्फ वगैरे टाकला होता आणि त्यामुळे बघा एकदम घट्ट असा गोळा तयार झाला आहे, खूप छान. बघा खूप असा मस्त एकदम असा कडक गोळा तयार झाला आहे. तर आपण बघा गॅसवर एक पातेलं ठेवले आणि त्या पातेल्यामध्ये आता तो गोळा टाकून घेऊ आणि थोडं थोडं असं पळीने फिरवत राहू, म्हणजे तो गोळा आहे ना वितळला जाईल. आणि तसाच जर ठेवला तर मग कधी तो खालून जळू पण शकतो. तर आपण आता ठेवला आहे, आता थोडा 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 पळीने असं सर्व बाजूने आपण असं फिरवून घेऊ त्याला, म्हणजे तो थोडा थोडा वितळेल. जशी उष्णता लागेल तसा तो गोळा आपला वितळेल. हे बघा असं एकदम हळू स्लो गॅस ठेवलेला आहे. हे बघा थोडं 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 असं वितळलं ते, आता थोडंसंच बाकी राहिलं वितळायचं. आणि पूर्ण वितळलं का मग त्यामधील बेरी हळूहळू हळूहळू असं हे होतं, वितळतं आणि मग बेरी ना नंतर शेवटी तशीच राहते. आता थोडं तूप बनवायला थोडा वेळ लागतो बघा. आता तुम्ही जर घरी बनवत असेल तर तुम्हाला पण माहिती वेळ लागतोच ते वितळायला सर्व. आणि आता बऱ्यापैकी आपलं वितळलं आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 तुळशीचे पानं टाकलेत आपण, कारण आहे ना तूप खाताना तुळशीच्या पानाचा सुगंध खूप छान येतो. आणि बघा तूप तयार झाले आपलं आणि मग आता आपण एका बाउलमध्ये ओतून पण घेतोय. हे बघा एकदम छान शुद्ध एकदम बघा किती छान पिवळसर रंग आलेला आहे त्याला. बघा पातेलं सुद्धा अजिबात सुद्धा काळं झालेलं नाही आपलं खालून आणि खूप छान तूप तयार झालं. आपल्या चॅनलवरती रोजच्या जीवनात उपयोग होईल असे व्हिडिओ आपल्यास पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.